आल्याबरोबर तिने ह्यावेळेस काय केलं, पटकनच दरवाजा उघडलं. म्हणजे बघावंच की कोण मस्करी करतंय.
ओके, म्हणजे म्हणजे लगेच म्हणजे अच्छा.
आले असतील. अचानक तिच्या रूमच्या समोर कोणीतरी आलं आणि ते डोर नॉक करायला लागलं.
ओके. नमस्कार मंडळी, मी प्रदीप. स्वागत आहे आपलं KAPALE TV PODCAST. तर आपण आपल्या चॅनलवर HORROR आणि सक्सेस या स्टोरी आपण चालवतोय. त्याबद्दल आपल्याला जर काही जे सबस्क्रायबर असतात त्यांच्या स्टोरी आपल्याला जाणून घ्यायची असतात, तर त्या स्टोरी तुम्हाला ऐकण्यासाठी आपण तुमच्यासाठी फॉर्म पण दिलेला आहे. तो फॉर्म भरून तुम्ही आमच्याकडे येऊ शकतात आणि सबमिट करू शकतात आणि तो डिस्क्रिप्शन दिलेला आहे. आणि आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आलेले आहेत, आपण नाव काय?
श्रावणी.
श्रावणी. आपण कुठून आल्यात?
मी चंद्रपूरची आहे.
चंद्रपूरचे आहे. आपला अनुभव कुठला आहे आणि कसा आलेला आहे?
तो अनुभव माझा नसून तर माझ्या एका मैत्रिणीचा आहे.
अच्छा.
ते काय झालं होतं, आमच्या कॉलेजनंतर आम्ही 12th नंतर CETच्या क्रॅश कोर्ससाठी क्लासेस लावले होते.
कुठल्या वर्षी?
साधारण लॉकडाऊन नंतर 2022च्या आसपास असेल.
अच्छा, 22 मध्ये. ओके.
हं. तर तेव्हा क्रॅश कोर्स लावले होते आणि CETचे.
क्रॅश कोर्स कशाचे? CETचे. ओके.
तर मग काय झालं होतं की तिच्यापासून ते जे क्लासेस होते ते जरा जास्त दूर पडत होते. ती बँगलोरची का समथिंग काहीतरी होती.
ओके.
म्हणून मग तिने इकडे यायचं प्रेफर केलं आणि मग तिने ते क्लासेस जॉईन केले.
इकडे म्हणजे कुठे? लोकेशन कुठलं आहे?
लोकेशन आम्ही नागपूरला जॉईन केले होते दोघींनी क्लासेस.
अच्छा, नागपूरचे.
तिथे ते थोडे चांगले कोचिंग देत होते, त्याच्यामुळे आम्ही नागपूरला कोचिंग लावायचे ठरवले होते. तसं मीही गेले होते तिथे आणि ती पण होती. आम्ही हॉस्टेलमध्ये सोबत राहत होतो, पण माझी रूम आणि तिची रूम अशी थोडी वेगवेगळी होती.
अच्छा.
म्हणजे माझ्या 2-3 रूम सोडून तिची रूम होती.
अच्छा, म्हणजे हॉस्टेलमध्ये बोलतात ना?
हां, हॉस्टेलची ही घटना आहे, पण ही तिच्यासोबत झालेली आहे. मी फक्त ती बघितली आहे की काय झालं होतं.
ओके, हां. अच्छा, ओके, ओके.
मी पण होते तिथे, पण हे तिच्यासोबत जरा जास्त रिलेट करतं.
ओके.
ॲक्चुअली काय झालं होतं, एक दिवस आहे ना, रात्रीचे 2-2:30 झाले असतील.
अच्छा.
अचानक तिच्या रूमच्या समोर कोणीतरी आलं आणि ते डोर नॉक करायला लागलं.
ओके.
आणि ते टाईम एकदम असा रात्रीचा असल्यामुळे ती घाबरली आणि तिची एक रूममेट पण होती. आणि त्याच दिवशी आमची नेक्स्ट डे एक्झामची सीरीज चालू होणार होती, म्हणजे टेस्ट सीरीज चालू होणार होती.
अच्छा.
म्हणून त्या दिवशी हॉस्टेलमध्ये सगळेच जागे होते. तर तिला काय वाटलं की कोणी डाऊट विचारायला वगैरे आलं असेल, म्हणून तिने डोअर ओपन केला. समोर बघितलं तर कोणीच नव्हतं. असे 2 रूम्स आहे ना समोरासमोर होते. आमचे रूम्स कसे होते, एक इथे एक इथे, एकदम कॉर्नरला राईट हँड साईडला आमचा जिना होता आणि पूर्ण लेनमध्ये रूम्सच होत्या.
अच्छा.
असं 5 माळ्याची वगैरे ती बिल्डिंग असेल.
अच्छा.
आणि मग तिचा होता थर्ड फ्लोअर, माझा होता सेकंड फ्लोअर. तर मग तिने ते समोरच्या रूमवालीला उघडून विचारलं की तू नॉक केलंस का? कारण की त्यांनी लवकरच दरवाजा उघडला होता आणि त्या दोघी पण जाग्याच होत्या, त्याच्यामुळे दोघींनीही नीट ऐकलं होतं की डोर नॉक झाला होता.
म्हणजे रात्री 2:30 वाजता डोर नॉक झाला बोलताय?
हां, डोर नॉक झाला होता.
अच्छा.
मग तिने समोरच्या रूममेटला विचारलं तिच्या, तर ती काय म्हटली की नाही, मला तर काही आवाज नाही आला, आणि ती झोपली होती वाटतं. तर ती म्हटली की नाही, असं काही नाही झालंय.
ती रूममध्ये एकटीच का?
ती समोरची वाली एकटी होती, पण जिच्या डोरला नॉक झालं ती आणि तिची रूममेट दोघी जणी होत्या.
हां. हं. अच्छा.
आणि मग त्या दोघी घाबरल्या ना, की अचानक असं कसं झालं? पण तरी त्या दोघी स्टेबल झाल्या. त्यांना वाटलं झालं असेल एखाद्या वेळेस भास, कारण दोघी जाग्या होत्या आणि टाईम खूप निघून गेला होता. दोघींना अभ्यास करायचा होता, दुसऱ्या दिवशी टेस्ट सीरीज चालू होणार होती म्हणून.
हं.
तर मग त्यांनी परत डोर लावला आणि आपला आपला अभ्यास करायला लागल्या. थोड्या वेळाने, साधारण 10 मिनिटाच्या अंतराने परत नॉक झाला.
म्हणजे रात्री 2:30च्या नंतर परत 10 मिनिटांनी.
हां, परत 10 मिनिटांनी नॉक झाला.
हं.
आणि तेव्हा काय झालं, तिची रूममेट ती अशी फिरून-फिरून अभ्यास करत होती. तर मग
अच्छा, जे बाजूच्या रूमवाली बोलतात ती वाली.
नाही, नाही.
पुढची.
तिचीच रूममधली जी दुसरी मैत्रीण होती, ती बेडवरती बसून अभ्यास करत होती आणि तिची रूममेटला काय सवय होती, की फिरून-फिरून अभ्यास केल्यावरती तिला लवकर लक्षात राहत होतं.
अच्छा, ओके. हां. हं.
म्हणून ती अशी फेऱ्या मारता-मारता अभ्यास करत होती आणि फेऱ्या मारता-मारता ना ती दरवाजाच्या जवळच होती. म्हणजे एकदम असं अंतरावरती तिचा दरवाजा होता आणि नॉक झाल्याबरोबर तिने ह्यावेळेस काय केलं, पटकनच दरवाजा उघडला.
अच्छा.
म्हणजे बघावंच की कोण मस्करी करतंय.
ओके, म्हणजे म्हणजे लगेच, म्हणजे एक्झाम्पल बघायचं आपण की ती चालत होती, लगेच नॉक झाला दरवाजा.
हां, नॉक झाला आणि लगेच तिने उघडला. कारण ती तिथेच उभी होती. मग उघडून पाहिल्यानंतर तेवढ्या सेकंड्समध्ये पण तिला कोणीच नाही दिसलं.
ओके.
म्हणजे ते पॉसिबलच नव्हतं, की जर समोरच्या वाल्याने वाजवलं नसेल, एवढा तर गॅप त्या 2 रूम्समध्ये होताच, की एकाने वाजवून जर ते प्रँक करून जात असेल, तर मग लवकरच लक्षात येईल.
हं. बरोबर.
पण तेव्हा ते तसं परत झाल्यामुळे त्या दोघी अजून घाबरल्या. त्यांनी पूर्ण रूम्समध्ये सगळ्यांना नॉक करून विचारलं, की कोण असं करतंय बा, नाही का?
हं.
एवढ्या रात्री कोणी असं मजाक नाही करायला पाहिजे आणि जर काही सीरियस असेल तर सांगा म्हणून.
हं. पण वॉर्डर वगैरे असेल ना तिथे?
वॉर्डन होत्या, पण त्या वॉर्डन आहेत ना, एकदम बेसमेंटला असतात.
अच्छा, बेसमेंटलाच. हां.
खाली हां, खाली कसं वॉर्डनची रूम असते.
हां.
समोर सगळं त्यांचं लॉबी असतं. तिथे ड्रिंकिंग वॉटरची वगैरे सोयी असते.
ओके.
ते सगळं असतं. त्याच्यामुळे त्या खाली होत्या. आणि एवढ्या ह्याच्यामध्ये ना, आमच्या इथं कसं आहे, प्रत्येक जे म्हणजे आपला फ्लोअर आहे ना, त्याला साईडला एक गेट आहे.
हं.
ते गेट बंद असतं.
ओके.
म्हणजे एक पर्टिक्युलर टाईम नंतर 10:30 नंतर वरच्या फ्लोअरवरच्या मुली खाली नाही येऊ शकत आणि खालच्या फ्लोअरवरच्या वरती नाही जाऊ शकत.
अच्छा.
ज्या त्या फ्लोअरवरती आहे ना, ते तिथेच राहायच्या. तर मग कसं झालं, त्या फ्लोअरवरती सगळ्यांना विचारलं, कोणीच नाही म्हटलं आणि मग सगळ्यांचं जेव्हा ते लक्षात आलं, की असं काहीतरी होतंय, तेव्हा मग सगळ्या मुली जमा झाल्या आणि तिथल्या ना काही-काही रात्रीच त्या फ्लोअरवरच्या सगळ्या जमा झाल्या आणि काही सीनियर्स होत्या तिथे.
हं. म्हणजे रात्रीच? हं.
तर त्याच्यामुळे म्हणजे रिपीट करणाऱ्या त्या पण होत्या ना, तर मग त्यांच्या ते थोडंफार काही हिंट आली असेल त्यांना, कारण त्यांनी मागच्या वर्षी पण तिथे थोडं रिपीट म्हणजे केलं होतं.
अच्छा, म्हणजे पुढचं. हं. ओके. ओके. म्हणजे सेम अनुभव त्यांना पहिले आलेला होता.
तेव्हा त्यांचं म्हणणं, त्यांनी रात्री काही नाही सांगितलं.
अच्छा.
त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी वॉर्डनला वगैरे कॉल केला.
हं.
पण ते काय झालं होतं, की मागच्या वर्षी म्हणजे आम्ही तिथे जायच्या आधी त्यांनी असं सांगितलं आम्हाला, की तिथे एका मुलीने सुसाईड अटेम्प्ट केला होता.
हां. अच्छा, म्हणजे तुमच्या बाजूची रूम.
त्या फ्लोअरवरती एका कुठल्यातरी रूममध्ये केला होता.
त्या Okay, okay.
असं त्यांनी आम्हाला पर्टिक्युलर नाही सांगितलं, कारण मग आम्ही सगळेच घाबरलो असतो ना हॉस्टेलमधल्या.
हां, हां.
त्यांनी एकदम डिटेलमध्ये नाही सांगितलं आम्हाला, पण जस्ट हिंट दिली होती, की असं काहीतरी झालं होतं आणि हे त्यांनी तेव्हा ऐकलं होतं. तेव्हा ते पण हां, सकाळी त्यांनी सांगितलं, की असं-असं झालंय म्हणून आणि त्या मुलींना पण थोडीफार आयडिया होती, ज्या रिपीट करत होत्या त्यांना.
अच्छा, ते तुम्हाला सकाळी सांगितलं वॉर्डननी. हं. अच्छा, ज्या सीनियर तुमच्या होत्या त्यावाल्या.
ज्या सीनियर होत्या त्यांना पण थोडीफार अशी आयडिया होती. मग नंतर आम्ही सगळेच घाबरलो होतो. मग वॉर्डननी आम्हाला रिलॅक्स करायचं ट्राय केलं.
हं.
कसं मग रेप्युटेशन खराब होते ना त्यांच्या हॉस्टेलची.
बरोबर.
त्याच्यामुळे मग त्यांनी खूप आम्हाला रिलॅक्स केलं. झालं ते आमचं तिथे संपलं.
हं.
थोड्या दिवसानंतर काय झालं, सेम त्यांच्या 2-3 रूम सोडून समोरच्या रूममध्ये वगैरे असं झालं, की सकाळचा टाईम कसा होता आमचा, आमचे क्लासेस असायचे सकाळी ते रात्रीपर्यंत ते चालायचे आणि आमच्या क्लासेस जवळच ते हॉस्टेल होतं.
अच्छा, क्लासच्या जवळ म्हणजे म्हणजे चालत जाऊ शकत होतो तुम्ही एवढं.
त्याच्यामुळे हां, चालत जाणे एवढं अंतर होतं आणि मेस पण जवळच होती.
अच्छा. ओके.
तर मग काय झालं होतं, आमचा टाईम होता, त्या टाईमामध्ये आम्हाला गरम पाणी यायचं. म्हणजे क्लासेस सुरू व्हायच्या आधी सकाळी.
हां, म्हणजे सकाळचं. सकाळी.
आमचे क्लासेस होते 8:30 ते 5:30-6 पर्यंत चालायचे ते.
हं.
तर मग सकाळी यायचं पाणी 7 ते 8:30च्या दरम्यान यायचं किंवा त्याच्या आधी यायचं कधी-कधी. तर मग आम्हाला काय होतं, की आपली बकेट घेऊन जायची. तिकडे कॉर्नरला जे नळ असेल तिथून गरम पाणी घ्यायचं आणि आपल्या रूममध्ये नाही, तेव्हा ते उन्हाळा असल्यामुळे पाण्याची कमी होती म्हणून बाहेर यायचं गरम पाणी.
म्हणजे पाणी रूममध्ये नाही यायचं, बाहेर यायचं. हां. अच्छा.
बाकी थंड पाणी वगैरे आपल्या रूममध्येच यायचं.
हं.
पण मग ते आपल्याला घेऊन जावं लागायचं बकेट्स. आणि मग त्या दिवशी काय झालं, की तेवढ्या टाईममध्ये ना, ते दुसरे जे रूमवाले होते, त्यांच्या बाथरूममध्ये बकेट हालायचा आवाज यायला लागला.
म्हणजे रूममध्ये?
काही नसताना. रूममध्ये, बाथरूममध्ये, बंद बाथरूममध्ये कोणीही नसताना असं बकेट हालायचा आवाज यायला लागला.
अच्छा. हं.
आणि त्यांना काय वाटलं मग आता असेल एखाद्या वेळेस नाही का पाण्याच्या, आता गरम पाणी आपण बकेट उलटी करून ठेवल्यावरती हालते ना.
हां, बरोबर.
आणि मग त्यांनी जाऊन बघितलं, तेव्हा त्या दोघींची पण अंघोळ नव्हती झाली आणि त्या दोघींना काय वाटलं होतं, की आज आपण क्लासला नाही जाऊ.
अच्छा, म्हणजे रूममध्ये दोघी होत्या का?
दोघी होत्या डबल. कारण सगळ्यांचे आमचे कसे होते कॉट बेसिस होते.
अच्छा.
एक इकडे रूम, एक साइडला, म्हणजे रूममध्ये 2-2 बेड्स होते.
अच्छा. हं.
एक बेड, दुसरा बेड, असे 2 जणी सोबत-सोबत राहायचे.
हं.
तर त्यांनी दोघींनी पण त्या दिवशी अंघोळीला पाणी नव्हतं घेतलं. पूर्ण बाथरूम कोरडं होतं, तरी ते बकेट मूव्ह होत होती. तिनी उचलून काय केलं, आता तिला ते अजून अजून त्यांना पहिले काय वाटलं असंच झालं असेल.
मग हा तर जीव कासावीस झाला असेल ना ना? हं.
मग त्यांनी काय आयडिया केली, बकेट उलटी केली, त्याच्यावरती मग ठेवला. थोड्या वेळानंतर मग पडायचा आवाज आला.
म्हणजे रिकामं
रिकाम्या बादलीला उलटं केलं त्यांनी, त्याच्यावरती मग ठेवला.
उलटी. हां.
म्हटलं आता कसं हालेल ना?
हं.
ते एखाद्या वेळेस असू शकतं, की पाण्याच्या दबावाने ते हालू शकते.
हं.
मग त्याच्यावरती मग ठेवला. ते मग सुद्धा पडला. त्या अजून घाबरल्या.
मग हे तर लय भयंकर अनुभव आलाय मग हा तर.
त्यांनी त्या दिवशी ते रूममध्ये घुसलेच नाही. त्या ना त्यांच्या बाजूच्या रूममध्ये थोडा वेळ बसल्या. हे परत त्यांनी वॉर्डनला सांगितलं, पण वॉर्डन पण आता काय करणार ना? त्यांनी फक्त रिलॅक्स करायचंच काम केलं.
नाही, वार्डनकडे जे अधिकार आहे तेच करू शकतो वार्डन.
मग हां, ते काही नाही करू शकत. त्यांनी खूप रिलॅक्स करायचा ट्राय केलं. पण सगळेच इतके घाबरले होते, करणार काय? त्या दिवशी रात्री अक्षरशः मला आठवतंय, आमच्यापैकी कोणीच झोपू नव्हतं शकलं. आमच्या फ्लोअरवरती असं काही नव्हतं झालं तरी आम्ही तरी रिलॅक्स होतो.
कारण फर्स्ट डे झाला होता, त्याच्यानंतर हा सेकंड डेला परत.
पण हां, हे सेकंड डे नाही, माझ्या मते 3-4 दिवसानंतर झालं.
अच्छा, म्हणजे म्हणजे दुसराच दिवस बघू आपण, ते पहिला किस्सा आणि याच्यानंतर हा दुसरा किस्सा.
हां, तो पहिला किस्सा. पण हे दोन्ही वेगवेगळ्या रूममध्ये झालं.
अच्छा.
हे दोन्ही वेगवेगळ्या रूममध्ये झालंय.
ओके.
हे झालं तर त्या रूममध्ये तर त्या दोघी जायला तयारच नाही, कारण यांच्यासोबत झालं, त्याच्या थोड्या दिवसांनी त्यांच्यासोबत झालं. त्या अशाच एक आपल्या आपल्या फ्रेंडच्या रूममध्ये जाऊन बसल्या आणि त्या आता थर्ड फ्लोअरवाल्या होत्या ना त्या, त्यांच्या ना फ्रेंड्स होत्या, त्या फिफ्थ फ्लोअरवरती होत्या आणि एक रूम रिकामी होती.
हं.
त्याच्यामुळे वॉर्डन काय म्हटल्या, की जर तुम्हाला इथे नसेल वाटत राहायचं, तुम्ही ती रूम स्पेअर आहे तिथे जाऊन थांबू शकता.
अच्छा. म्हणजे त्याच फ्लोअरला परत एक रूम?
नाही, नाही, फिफ्थ फ्लोअरला होती.
फिफ्थ फ्लोअर टॉपला.
हां, फिफ्थ फ्लोअरला टॉपला होती. तर मग त्यांनी डिसाईड केलं, ठीक आहे, आम्ही तिथे जाऊन राहतो, आम्हाला ह्या रूममध्ये थांबायचंच नाही आज. त्या वरती जाऊन थांबल्या त्या दिवशी कशा तरी. त्यांच्यासोबत बाकीच्या फ्रेंड्स पण गेल्या त्यांना दिलासा द्यायला. थोडा वेळ त्यांच्यासोबत बसलं, सगळं झालं आणि रात्री परत त्यांना काय झालं काय माहिती, त्यांना अचानक जाग आली. म्हणजे एकीला जाग आली आणि तिने जस्ट खिडकीच्या बाहेर बघितलं. आता ते हॉस्टेलच्या समोरची बिल्डिंग होती ना, ती थोडीशी मोठी होती.
म्हणजे तुम्ही 5व्या फ्लोअरचा विषय चालू आहे आपला?
हां, 5व्या फ्लोअरचा विषय चालू आहे. ते बिल्डिंग अशी थोडी उंच होती. त्याच्या टेरेसवरती त्यांना कोणतरी फिरताना दिसलं.
फ्लोअरवरून बाहेरचं?
हां, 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 हां. म्हणजे आपली रूमची विंडो.
अच्छा, विंडो मधून बाहेर.
विंडोमधून तिने जाग आल्यामुळे असं बाहेर बघितलं जस्ट.
किती वाजता, म्हणजे किती काय वेळ आहे ती?
3-3:30 झाले असतील.
रात्रीला?
हां, कारण की गप्पाच आमच्या ना 1-1:30 वाजेपर्यंत चालू होत्या.
म्हणजे ते अच्छा.
ज्या त्यांच्या रूममध्ये जाऊन बसल्या होत्या ना, त्यांनी गप्पा मारत होत्या, कारण की त्यांना ऑलरेडी ते घाबरलेल्या होत्या. बाकीच्या पण गेल्या होत्या. 1:30 वाजेपर्यंत गप्पा चालू होत्या. मग सगळ्यांना झोप आली म्हणून त्यांच्या रूम्स मधून सगळे चालल्या गेल्या आणि त्या दोघीच थांबल्या होत्या, झोपल्या आणि अचानक एकीचा डोळा उघडला आणि तिने बाहेर बघितल्याबरोबर तिला टेरेसवरती फिरताना.
हं. अच्छा. कारण की त्याच्या डोक्यामध्ये ते पहिली जे किस्से डोक्यात चालू असेल त्याच्यावर झोपले नसं होऊ शकते ना?
हां, होऊ शकतं. पण ते कसं बाकीच्यांनी त्यांना फ्री केल्यामुळे त्या दिवशी त्यांना झोप लागली आणि बाकीचे पण आपल्या-आपल्या रूममध्ये येऊन झोपले होते.
अच्छा.
पण अचानक तिचे डोळं म्हणजे ते तिला दिसलं ना असं फिरताना, तिने तेव्हा लगेच दुसऱ्या फ्रेंडला कॉल केला. तिला कॉल केला, तिच्या म्हणजे रूममेटला उठवलं. दोघींनी पण पाहिलं हां आणि असं चांगला साया असं फिरत होता. म्हणजे फेस नाही दिसत होता. काही दिसत म्हणजे त्यांनी आम्हाला जसं सांगितलं ना, आमच्याही फ्लोअरवरून आम्हीही उठून पाहिलं. आम्हाला असं दिसल्यासारखं झालं. पण जेव्हा आम्ही बघायला गेलो, तेव्हा अचानक म्हणजे असं फिरता-फिरता ते गायब झालं. सगळे आणि ॲट अ टाईम आम्ही कॉलवरती होतो.
म्हणजे ॲट ए टाइम तुम्ही सर्व कॉलवर बोलताय आणि ते रात्री.
हां, तिने पाहिल्याबरोबर तिने तिच्या रूममेटला उठवलं.
हं.
म्हणून तिने आम्हाला फोन केला, की तिला वाटलं ह्या फ्लोअरवरून ठीक आहे. तिलाही वाटलं, की एखाद्या वेळेस असू शकतं मला दिसलं असेल.
नाही, पण तुम्ही एवढा किस्सा झाला तर मग कोणी पॅरेंट्स लोकांना वगैरे कोणी इन्व्हॉल्व नाही केलंय का?
म्हणून आम्ही इन्व्हॉल्व करायला ट्राय केलं होतं.
हां.
पण आम्हाला वॉर्डननी शांत केलं होतं. त्यांना काय वाटलं, की एखाद्या वेळेस होऊ शकतं ना असं आणि तेव्हा कसं एक्झाम टाईम चालू होता.
हां.
पहिले जे 2 इन्सिडेंट झाले तेव्हा.
अच्छा. Okay, okay.
तेव्हा मग होऊ शकतं म्हणून नाही का कोणी प्रँक वगैरे करू शकतं. तेव्हा कसं सगळे आम्ही नवीन-नवीन होतो.
ओके.
घरून निघालो होतो. तर कोणाला काही मस्ती सुचली असेल, प्रँक वगैरे करायचं ट्राय केलं असेल तर.
अच्छा. हं.
कारण आमच्यासारखे भरपूर दुरून-दुरून आलेल्या होत्या मुली.
ओके.
त्याच्यामुळे आम्हाला तसा काही विचार नाही आला. पण हे जेव्हा इन्सिडेंट झालं ना, त्याच्या दुसऱ्याच दिवशी सगळ्यांनी आपल्या पॅरेंट्सचा कॉन्टॅक्ट केलं. तेव्हा ते नीट वॉर्डनशी बोलले आणि मग आमचं थोडंफार असं सेटल झालं. मग नंतर त्या वॉर्डननी सांगितलं, की हां, खरंच इथे काहीतरी झालं होतं आणि त्या वॉर्डन पण तिथे नवीनच होत्या.
म्हणजे ते नाही तिथे म्हणजे कधी झालं, म्हणजे किती वर्ष अगोदर झालं तिथे, काय मॅटर झालं नक्की?
ते मला वाटतं आम्ही जायच्या 1 वर्ष आधीच झालं होतं तिथे. म्हणजे आपला जो कोविडचा टाईम होता ना, कोविडच्या बॅचेस चालू होत्या ना, तेव्हाच काहीतरी झालं होतं.
अच्छा. हां.
काय झालं होतं, की कोविड चालू असताना ते रिझल्ट्स खराब आले होते ना, त्याच्यामुळे ते क्लासेसच्या ड्युरेशनमध्येच रिझल्ट लागल्यामुळे ती मुलगी डिप्रेस झाली होती आणि तिने सुसाईड केली होती तिथे.
अच्छा. अच्छा.
ते तसा केस झाला होता.
म्हणजे ती जी सुसाईड केलेली मुलगी होती, त्या होऊ शकते त्या मुलीची आत्मा तिथे फिरत असेल तर?
ते असं असं हां. तेच वाटत होतं आम्हालाही. पण आता त्याच्यानंतर आमचं झालं, एक्झाम्स वगैरे झाले. ते जेव्हा झालं ना, त्याच्या नाही म्हटलं तरी 15 दिवसानंतर आमची CETची एक्झाम होती.
अच्छा.
आमच्या म्हणजे सगळं आलं होतं कुठल्या सेंटरमध्ये वगैरे आहे. त्याच्यामुळे मग आम्ही प्रिपेरेटली लीव्ह घेऊन आम्ही सगळे आपापल्या घरी निघून गेलो. ते इन्सिडेंट झाला त्याच्यानंतर त्याचं डिस्कशन आम्ही अजूनही केलं नाही.
काय बोलता?
हां, आम्ही त्याच्याबद्दल बोललोच नाही. आमच्या आमच्या घरी आलो. बास आम्ही फ्रेंड्स आमच्या आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
अच्छा.
पण आता तो विषय आम्ही कोणीच काढत नाही.
बापरे! एवढा भयंकर अनुभव.
हं.
मित्रांनो, हा तुम्हाला जो अनुभव आला एवढा भयंकर, याबद्दल तुमच्या पॅरेंट्स लोकांचं काय म्हणणं होतं याच्यावर? पॅरेंट्स लोक काही बोलले का तुम्हाला?
पॅरेंट्स लोकं ते सुद्धा पहिल्यांदा त्यांना ऐकल्यावरती असं विश्वास नव्हता बसला, की असं काही खरं असेल म्हणून.
हं.
त्यांनाही वाटलं होतं, की काहीतरी असेल. कारण आमचे रोज कॉल व्हायचे तेव्हा आम्ही हे त्यांना ऑलरेडी आयडिया दिली होती, की असं-असं चालू आहे, आम्हाला असं-असं वाटतंय.
हां. हं.
पण ते कसं एकाच फ्लोअरवरती पर्टिक्युलरली होत होतं. तर त्यांना काय वाटत होतं, की असेल बा एखादी मुलगी जी ती मजाक करत असेल. पण जेव्हा ते दुसऱ्या बिल्डिंगच्या वरची केस झाली, तेव्हा सगळ्यांना वाटलं, की अरे हां, काहीतरी नक्की आहे तिथे.
पण जेव्हा तुमचं सर्व तुमचा रिझल्ट वगैरे लागला, परत तुम्ही त्या एरियात जवळपास कधी गेलाय का?
हं. नाही, नाही, नाही. नाही.
जवळपास सुद्धा नाही?
आमचे एक्झाम्सचे सेंटरसुद्धा आम्ही आमच्या घराजवळचे दिले होते. त्याच्यामुळे तिथून जेव्हा आम्ही इकडे आलो, आम्ही परत तिकडे जायचा विचारच नाही केला.
हं.
कारण सगळे इतके घाबरलो होतो आम्ही.
म्हणजे एक प्रकारचा कोणाला अनुभव नाही आला पाहिजे एवढा बेकार अनुभव आला तुम्हाला म्हणजे.
खूप बेकार अनुभव. म्हणजे असं मला तरी वाटतं, की आमच्यासोबत झालेला किस्सा असा कोणासोबत नाही व्हावा आणि हॉस्टेल्स म्हटल्यावरती सगळेच जातात ना, तर असं तर बिलकुलच नाही झालं पाहिजे.
ओके. हां. ओके. म्हणजे एक प्रकारचं ते हॉन्टेड हॉस्टेल झालं तुमच्यासाठी.
हां, हॉन्टेड हॉस्टेल.
तुमच्यासाठी ते झालेलंच आहे. म्हणजे ज्यांना अनुभव नाही आलाय त्यांना तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ज्या लोकांना आलाय, पण त्यांच्यामुळे ज्यांना आला त्या लोकांनी दुसऱ्या लोकांना पण सांगितलं असेल.
आमच्यासाठी हॉन्टेडच होतं. हां, ते झालं. त्याच्यानंतर मला वाटतं ती बिल्डिंग त्यांनी बंद केली. कारण ती खूप जुनी बिल्डिंग होती.
म्हणजे अच्छा, खूप जुनी बिल्डिंग होती का?
तशी ती हां, खूप जुनी बिल्डिंग होती. मला वाटतं आता तिथं ती बिल्डिंग नसावी आणि त्यांनी काहीतरी नवीन तिथे डेव्हलप केलेलं असेल.
ओके.
आणि ते क्लासेस आहेत अजून. मी ऐकलंय त्या क्लासेसबद्दल अजून पण.
ओके.
आहेत, चांगले रिझल्ट्स वगैरे देतात. पण ती बिल्डिंग नाहीये जिथं त्यांनी ते हॉस्टेल बनवलं होतं.
धन्यवाद. तर मंडळी, अशा प्रकारचे जर तुमच्याकडे जर काही किस्से असेल तर ते तुम्ही आम्हाला सांगू शकता. त्यासाठी तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकमध्ये फॉर्म आहे पूर्ण, तो फॉर्म कंप्लीट भरायचा आणि तो आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही तुमच्यासोबत त्याच्यावर चर्चा करू, तुम्हाला आमच्या PODCAST मध्ये बोलू. तोपर्यंत तुमची रजा घेतो. तुर्तास धन्यवाद.